हॅलो हाय, स्वागत आहे तुमचं Jyoti Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आता आणखीन मला जायचं आहे गावाकडे. तर जाताना पोरी म्हटलं की आई शूज वगैरे चप्पल्स वगैरे घ्यायचं आहे. तर ठीक आहे म्हटलं, आम्ही निघालो मग थोडीशी शॉपिंग करण्यासाठी. तर खाली आलो, पोरी अगोदरच गेलेल्या होत्या. मग जाता जाता मी असा आपला व्हिडिओ घेतला आणि घेऊन आलेला आहे, तर तुमच्यासोबत शेअर करावं म्हटलं. अशा प्रकारचे चप्पल सँडल्स रेग्युलरसाठी एक तिला सिद्धीला चप्पल घेतला आणि दिदीने एक सँडल घेतला, शूज घेतला आणि सिद्धीला एक घ्यायचा होता दुसरावाला शूज म्हणजे स्निकर्स. तिला खूप इच्छा होती बऱ्याच दिवसापासून आणि तिच्या मनासारखा हा मिळालेला आहे. तिला खूप आवडला, ती खूप खुश झाली. फायनली तिला तिचा जे पाहिजे होता तो तिला शूज असा भेटलेला आहे, खूप आवडला तिला. तर असा आहे, तुम्हाला कसा वाटला तेही मला सांगा कमेंटमध्ये. तर नंतर जेवणाचं वगैरे आवरून घेतलं, सर्वच तयारी केली आणि आम्ही निघालो आहे शेवटी गावाकडे. तर अहो सोडायला आले होते ट्रॅव्हल्स पॉईंटपर्यंत, तिथे आम्ही पोहोचलो, पण गाडी खूप लेट आली. लेट आल्यामुळे ते जातानाचा काही व्ह्यू घेतला नाही, खूप उशीर झाला. पहिल्यांदाच आम्हाला असं ट्रॅव्हल्सने येताना उशीर झालेला आहे. तर सकाळचा हा सुंदर व्ह्यू आहे, तुम्ही पाहू शकता सकाळी सातचा. एवढ्या उशिरा कधी गाडी येत नाही, ट्रॅव्हल्स असली तरी. आम्ही नेहमी ट्रॅव्हल्सने संध्याकाळी येतो, पण खूप उशिरा आली, पहिल्यांदाच असं झालं. तर असा सकाळचा व्ह्यू घेतला. तर अशा प्रकारे आम्ही गावात आलो आणि आल्याच्यानंतर पोरांना बोलवून घेतलं, कारण पाटी आणि घरापासून खूप अंतर आहे. तर सकाळी सकाळी पोरांना बोलवून घेतल्या, आले पोरं घेण्यासाठी. आणि सकाळचा सुंदर व्ह्यू असं तुमच्यासोबत शेअर करावं म्हटलं, कारण अंधार असतानाच आम्ही नेहमी गावात येतो पाचच्या दरम्यान, साडेपाच असं. तर असा सकाळचा सुंदर व्ह्यू तुम्हाला हे गावाकडचा दाखवावा. किती छान गुलमोहर इथे फुललेला आहे, कसला उन्हाळा आहे. तर आत्ता इतकं ऊन लागत नव्हतं, म्हणजे सकाळी सकाळी सातला पण खूप उन्हाळा आहे, खूप कोवळं ऊन आणि थंडगार हवा. गावाकडचं हे वातावरण सकाळचं खूपच छान वाटत होतं. कधीही जावं आपण, छानच वाटतं. तर अशा प्रकारे आम्ही आलो आणि आंघोळ वगैरे केल्याच्यानंतर हा पाहू शकता असं लुक केलेला आहे, सिंपल साधा. तर असा लुक केला, सर्वजण आपापलं आवरत होते, माझंही आवरून असं झालं. तर असा आहे लुक, कसं वाटत आहे नक्की सांगा. आणि आम्ही सर्वजण जायला निघालो. तर जाता जाता असं एक व्हिडिओ घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. सर्वच जण आम्ही निघालो, थोडासा क्लिप एक असा आमचा घेतला. तर एवढे जण आम्ही निघालेलो होतो, चार पाच जणच, बहीण वगैरे सर्वच आम्ही आणि पप्पा सर्वच असे निघालो. आणि जाता जाता हा इथे तुम्हाला दाखवते, हा आहे गुळपट्टीचा कारखाना, म्हणजे गुळ पावडर इथं बनवली जाते, इथे कारखाना आहे आमच्या इथे. तर अशा प्रकारे आम्ही निघालेलो आहे उमरग्याला, कारण पहिल्यांदाच आम्ही उमरग्याला जात आहे. खूप ऊन वाढलं आहे लगेचच. आणि इथे आम्ही पोहोचलो फायनली मंगल कार्यालयात. आणि इथे सुरुवात त्यांनी ठेवली होती की सुरुवातीलाच असं अक्षदा देत होते, कोणाला गुलाबाचं फूल, गजरे असं देत होते. खूप छान त्यांनी इथे ठेवलेलं होतं. अशा प्रकारे आम्ही आतमध्ये गेलो, बसलो. थोड्या वेळातच नवरा नवरीची अशी छान एंट्री इथे झाली. अशा पद्धतीने त्यांना.